हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण मक्याचे मेंदूवडे तयार केलेले आहेत, ते आज आपण बघणार आहे. आपण दरवेळेला उडदाच्या डाळीचे मेंदूवडे तयार करतो, पण अशा पद्धतीने मक्याचे मेंदूवडे एकदा नक्की तयार करून बघा. खूप छान पद्धतीने तयार होतात आणि चवीलाही खूप टेस्टी लागतात. मक्याचे मेंदूवडे तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. ओली मक्याची कणसे 2 सोलून घेतलेली आहेत. मका आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता बारीक करून घ्यायचे आहे. मी मका पाट्यावरतीच वाटून घेतलेली आहे. मका बारीक करत असताना आपल्याला फक्त रवाळ पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण पाव वाटी बारीक रवा घालत आहे. मी या ठिकाणी बारीक रवा चाळून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपण 1 वाटी भरून तांदळाचे पीठ घालत आहे. 4-5 हिरव्या मिरच्या आपण चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपण यामध्ये घालत आहे. 8-10 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, ती मी आता हातानेच चुरडून यामध्ये घालणार आहे. जर ओली कढीपत्त्याची पाने असतील तर तुम्ही यामध्ये ती चिरून घाला. ओला नारळ खिसून घेतलेला आहे, त्यातील आपण 2 चमचे ओला नारळाचा किस यामध्ये घालत आहे. अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा यामध्ये घालत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालत आहे. चवीसाठी यामध्ये बारीक मीठ घालत आहे. छोटा 1 चमचा ओवा हातावरती चुरडून आपण यामध्ये घालत आहे. हे सर्व मसाले आणि तांदळाचे पीठ आपल्याला पाणी न घालता सर्व मिक्स करून मळून घ्यायचे आहे. ओला मका आपण बारीक करून घेतल्यामुळे त्यामध्ये पाण्याचे प्रमाण असते, त्यामुळे आपल्याला पाणी न घालता पीठ मळून घ्यायचे आहे. गरज असेल तरच पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचे आहे. तर मी या ठिकाणी पाण्याचा शिंतोडा मारून पीठ मळून घेत आहे. गरज असेल तरच 1-2 चमचे पाणी घेऊन पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण वडे तयार करण्यासाठी पीठ मळून घेतलेले आहे. तयार केलेले पीठ आपण 15-20 मिनिटे झाकण ठेवून मुरत ठेवले होते. मेंदूवड्याचे पीठ आपल्याला पुन्हा एकदा चांगले 5-7 मिनिटे मळून घ्यायचे आहे. आणि आता छोटा एक गोळा घेऊन आणि त्याला गोल आकार देऊन आणि टिक्कीप्रमाणे गोल आकार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने सर्व पिठाचे आपण मेंदूवडे तयार करून घेतलेले आहेत.
मेंदूवडे तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि गरम केलेल्या तेलामध्ये आता आपण तयार केलेले एक एक मेंदूवडे तळण्यासाठी सोडत आहे. जेवढे कढईतील तेलामध्ये मेंदूवडे बसतील तेवढे आपल्याला तळण्यासाठी सोडायचे आहेत. मेंदूवडे आपल्याला गरम तेलावरती तळून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी 5 मेंदूवडे तळण्यासाठी सोडलेले आहेत. वडे एका बाजूने तळून झाल्यानंतर आपल्याला पलटी करून दुसरी बाजूही चांगली कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत असे मेंदूवडे तळून घ्यायचे आहेत आणि तळून झाल्यानंतर आपल्याला ते एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तळलेले वडे आपण काढून घेत आहे आणि आता राहिलेले मेंदूवडे आपण तळण्यासाठी तेलामध्ये सोडलेले आहेत. हेही मेंदूवडे आपण दोन्ही बाजूंनी क्रिस्पी आणि कुरकुरीत असे तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण मक्याचे कुरकुरीत मेंदूवडे तयार केलेले आहेत. तर दरवेळेला आपण उडीदाचे मेंदूवडे तयार करतो. तर अशा पद्धतीने मक्याचे कुरकुरीत वडे एकदा करून बघा, खूप छान पद्धतीने तयार होतात आणि बनवण्याची पद्धत आहे ती अतिशय साधी आणि सोपी आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने चवदार मेंदूवडे तयार करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने मक्याचे मेंदूवडे तयार करून बघा, खूप छान पद्धतीने चवदार तयार होतात. रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.